नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज शेवगा लागवड करताना बरेचसे मंडळी मे जून या महिन्यात शेवगा लागवड करतात. तर मे मध्ये शेवगा लागवड केली तर कमीत कमी एक महिन्याचं झाड, म्हणजे तुम्ही पाहू शकता या लेवलला एक महिन्याचं झाड राहतं. जर कधी जून महिन्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात जोरदार किंवा अति जोरदार पाऊस आला तर या ठिकाणी पाणी साचतं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बरेचसे झाडं मरण पावतात आणि मोठ्या प्रमाणात बीचं पण नुकसान होतं आणि प्लॉटची जागा खाली राहते आणि प्लॉट पण मागे पुढे होतो. इथं पण त्याच प्रकारे झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की हा जो प्लॉट आहे तो लावलेला आहे, त्याचे आधीचे झाडं एवढ्या प्रमाणात मोठे झालेले आहेत. आणि नंतर हा जो गॅप लावलेला आहे आपण, हा एक गॅप पाहू शकता मित्रांनो, तुम्ही हा पाहू शकता, हे झाड छोटे होऊन गेले. त्याच्यामुळे हा जो गॅप पडतो हा आपल्याला भविष्यात आपल्याला छाटणीला, बार धरायला, खत लावण्यासाठी किंवा त्यांचं प्रत्येक जे नियोजन आहे ते चुकत चुकतच जातं. तर मित्रांनो, प्लॉट दिल्यानंतर आपण व्यवस्थितरित्या त्याला एकसारखा जगून मोठं करू शकतो. तर कशा प्रकारे करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याप्रमाणे बी उगवून पावल्यानंतर अशा पद्धतीने झाड मरण पावतो. तर या झाडाला पाहू शकता आपण काय झालेले, हे बघा, याची मूळ कूज झालेली. याची मूळ कूज होण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी पाणी जमा झालेलं असेल आणि या ठिकाणी बुरशी डेव्हलप झाल्यामुळे हे झाड मरण पावलेले आहे. हे झाडाचं वय जवळजवळ माझ्या मते 15 ते 20 दिवसाचं असेल. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इथं पण आपण एक रोप लावलेलं होतं, म्हणजे बी लावलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पहा, इथं खोडा शेजारी कसं झालेलं पाहून घ्या. पहा, इथं खोड डॅमेज झालेले आहे आणि हे झाड अशा प्रकारे पाहू शकता, त्याचे पानं वगैरे एकदम म्हणजे 100% मरण पावलेले ते. तर तुम्ही उठून हे पहा, उपटलं सुद्धा नाही, ते इथं खोडापासूनच कट होऊन गेलं. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारची बुरशी डेव्हलप होऊन आणि झाड मरण पावतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले झाड मरण पावतात आणि मोठ्या प्रमाणे आपलं नुकसान होतं, आर्थिक पण नुकसान होतं आणि आपला जो टाइम आहे तो पण वाया जातो आणि प्लॉट पण मागे पुढे होतो. तर असं नुकसान होऊ नये किंवा हे झाड अत्यंत योग्य प्रमाणे जगून, आणि तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हा जसा एक सलग प्लॉट आहे, कोणत्याच प्रकारचं कुठं गॅप नाही आहे, कुठंच एक पण झाड छोटं मोठं नाही. अशा प्रकारे प्लॉट डेव्हलप होण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे फंगिसाईड वापरून आपले जे काही रोप आहेत ते योग्य प्रमाणे आणि योग्य प्रमाणात जगू शकतो. तर ते आपण कोणत्या प्रमाणे त्याचं नियोजन कसं करायचं, या बुरशींचं नियोजन कसं करायचं. बुरशीचं नियोजन दोन प्रकारे होतं शेतकरी बांधवांनो, एक होतं जैविक आणि एक होतं रासायनिक, म्हणजे केमिकल आपण जे म्हणतो. तर जैविक पद्धतीमध्ये आपण सुडोएपेल, टायकोडर्मा, बॅसिलस अशा प्रकारच्या जे काही बुरशा येतात, जैविक बुरशा, ते आपण वापरून याचं नियोजन करू शकतो. पण अलीकडच्या काळात जसा काही बेमोसमी पाणी येतो, मे महिन्यात पण पाणी येतो आणि जसं वातावरण चेंज झालेलं आहे मित्रांनो, त्याप्रमाणे हे जे जैविक बुरशी आहे ते आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात काम करत नाही. तर त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्याचे केमिकल वापरून याच्यावर नियोजन करण्याचा प्रयत्न करतो. तर केमिकलमध्ये विचार करता आपण नावाजलेले केमिकल जे आहेत, म्हणजे नावाजलेले जे फंगिसाईड आहेत, बुरशीनाशक, ते फॉलिक्युअर, रोको, 22-3, त्याच्यानंतर झेलोरा, एव्हरगोल आणि त्याचप्रमाणे आपण जर्मिनेटरचा पण चांगल्या प्रमाणे वापर केला पाहिजे आणि झाडाला आपण नियोजन केलं पाहिजे. जसं की आपण बी लावलं, बी लावल्यानंतर 8 ते 10 दिवसात झाड उगून आपल्याला 2 ते 3 पत्नींवर येतं. तर तेव्हा कमीत कमी लागवड केल्यानंतर आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या आसपास आपल्याला जर्मिनेटर, रोको आणि त्याला थोडंसं ह्युमिक याप्रमाणे आपण पहिली आळवणी केली पाहिजे. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसाच्या आत आपण त्याला झेलोरा किंवा पॉलिक्युअर या दोन्हीपैकी एकची आळवणी केली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपण जी माती लावलेली अशा प्रकारे माती लावून घ्यायची. जर झाड छोटं पण असेल, इकडे पाहू शकता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे माती आपण लावलेली. तर या मातीमुळे काय होतं, इथं जे पावसाचं पाणी किंवा ठिबकच्या साहाय्याने जे पण काही पाणी येतं ते डायरेक्ट खोडाजवळ जमा होत नाही, त्यामुळे डम्पिंगचा जो प्रकार आहे तो कमीत कमी होतो. इथं पाहू शकतो झाड इकडे आणि पाणी तसं असतोय, त्याच्यामुळे झाड निरोगी तुम्ही पाहू शकता, अजिबात पिवळं वगैरे पाणी नाही आहे त्याचे, एकदम हिरवं कंचार आहे आणि चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काही लोक काय करता, ह्या कारणांना कंटाळून बेडवरती झाडं लावता. पण बेडवरती झाडं लावण्याचा एक दुष्परिणाम असा आहे, जर वादळी वारा आलं किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि वादळी वारा आलं तर झाडं आणि प्लॉट कानी होऊन जाता आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर तसं न करता खोल जागेवर झाड लावायचं आणि त्याला माती लावून लावून बेड तयार करायचा, म्हणजे त्याची मुळी खोल राहते आणि बुडाला माती लावून लावून बेड पण तयार होतो आणि मातीचा बुडाला सपोर्ट पण येतो, म्हणजे खोडाला मातीमुळे सपोर्ट पण येतो आणि परिणामी अशा प्रकारे एक निरोगी झाड आणि निरोगी स्टंप किंवा खोड जे म्हणतो आपण तो व्यवस्थित तयार होतो आणि त्याला चांगल्या प्रकारे तुम्ही पाहू शकता. हे झाड जवळजवळ 8 एक महिन्याचं असेल, 8 ते 9 महिन्याचं झाड असेल, तर 8-9 महिन्यात त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँचेस फुटून आणि चांगल्या प्रकारे त्याला हे पाहू शकता तुम्ही फ्लॉवरिंग वगैरे सर्व काही आलेले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपण शेवगा लागवड केल्यानंतर कशा प्रकारे प्रायमरी स्टेजमध्ये आपण 4 ते 5 आळवणी जर केल्या तर किती पण पाऊस आला आणि काही झालं तरी प्लॉटमध्ये कमीत कमी मर होऊन चांगल्या प्रकारचा आपला प्लॉट डेव्हलप होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचसे लोक काय करतात की आपण जे झाड लावतो किंवा बी लावतो त्याला आहे ना जास्त पाणी देऊन टाकता. तर जास्त पाणी न देता एकदम वापसा कंडिशनला फक्त 10 ते 15 मिनिटं पाणी देणे आवश्यक आहे. बीला अंकुरण पावण्यासाठी आणि कोंबवरती येऊन आपल्याला दिसण्यासाठी कमीत कमी 6 ते 7 दिवस लागतात. त्यानंतर 2 ते 3 पांटांचे झाड होण्यासाठी आपल्याला 12 ते 15 दिवस लागतात. हे अंतर कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही कोणत्या सीझनला लावता त्याच्यावरती आहे. जर तुम्ही उन्हाळ्यात लावलं तर 12 ते 15 दिवस आपल्याला झाड व्यवस्थित दिसायला लागून जातं. जर तुम्ही थंडीच्या काळात जर लावलं तर आपल्याला 20 ते 22 दिवस सुद्धा लागू शकतात.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या पद्धतीमध्ये शेवगा लावून आणि व्यवस्थित प्लॉट डेव्हलप करू शकता आणि मी सांगितल्याप्रमाणे जे काही फंगिसाईड आहे ते वापरून चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुम्हाला काही जर व्हिडिओबद्दल काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.